नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एका त्या व्यक्तीचा प्रवास ज्याचं नाव आहे Neville Tata. एकशे पन्नास वर्षाहून अधिक जुनं टाटा ग्रुप हे औद्योगिक घराणं आता नव्या वळणावर आहे. त्या नव्या टप्प्याचं प्रतिनिधित्व करतोय हा बत्तीस वर्षीय युवक. चला, त्याच्या शिक्षणापासून कामापर्यंतचा प्रवास शोधूया आणि पाहूया त्याच्या पुढची वाट काय असणार आहे ती. नेव्हिल टाटांचा जन्म टाटा कुटुंबात झाला. हे टाटा घराण्याचे पाचव्या पिढीचे सदस्य आहेत. नोएल टाटा हे त्यांचे वडील आहेत. टाटा समूहाने भारतात अनेक उद्योग, सामाजिक उपक्रम केले आहेत आणि आता या त्या परंपरेचा पुढचा अध्याय लिहित आहेत. हा युवक नेव्हिल यांनी आपल्या कौटुंबिक वारशाचा गाभा जाणून घेतला आहे, पण त्यांचा प्रवास सहज नाही, अनुभवांनी भरलेला आहे. Neville Tata यांनी लंडनमधील बेज बिझनेस स्कूल येथून पदवी घेतली आहे. त्यानंतर दोन हजार सोळामध्ये त्यांनी ट्रेंट लिमिटेड या टाटा समूहातील रिटेल कंपनीमध्ये काम सुरू केले, फूड्स अँड बिवरेज विभागामध्ये. पुढे त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली येणारी ब्रँड Zudio हँडल केली. जलद वाढ होणारी आणि फॅशन रिटेलमधील एक नामांकित कंपनी आता ह्या नावारूपाला आलेल्या आहेत. हे सर्व दाखवते की त्यांनी शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामात उतरल्यावरही शिकण्याची वृत्ती ठेवलेली आहे. नवीन वळण घेणारी वेळ आली आहे. बत्तीस वर्षाच्या अल्पवयातच Neville Tata यांनी Sir Dorabji Tata ट्रस्टच्या बोर्डमध्ये नियुक्त करण्यात आले आहे. या ट्रस्टद्वारे टाटा समूहाच्या सामाजिक आणि परोपकारी उपक्रमांना दिशा दिली जाते. म्हणजेच फक्त उद्योगच नव्हे, तर समाजाभिमुख बदल. नेव्हिल यांच्या या नियुक्तीला नवीन युगाची सुरुवात म्हणून पाहिले जात आहे. या निमित्ताने काही नियमामध्ये बदल झाला आहे. उदाहरणार्थ, महाराष्ट्र सरकारनं ट्रस्टमधील आजीवन ट्रस्टींची संख्या मर्यादित केली आहे. हे सर्व दाखवते की टाटा समूह केवळ व्यवसायात नव्हे, तर नेतृत्व व समाजसेवेतही पुढे आहे. गुळगुळीत प्रवास नाही आहे, पण दिशा ठरली आहे. Neville Tata हे फक्त टाटा पिढीचे वारस म्हणून नव्हे, तर व्यवसायकर्ता व विचारवान नेत्याच्या रूपात स्वीकारले जात आहेत. त्यांच्या नियुक्तीमुळे टाटा समूहातील नेतृत्व संश्लेषित होत आहे. जुना अनुभव आणि नव्या दृष्टिकोनाचा संगम. पुढे काय दिसते? कदाचित नेव्हिल यांना आणखी मोठ्या सामाजिक उपक्रमांची जबाबदारी येईल किंवा समूहातील उद्योग भागातही महत्त्वाची भूमिका निभवावी लागेल. शेवटी सांगावं लागेल, परिवर्तन हे अपरिहार्य आहे आणि ते सुरू झालंय.
मित्रांनो, आज आपण पाहिले Neville Tata यांचा प्रवास, छोट्या सुरुवातीपासून मोठ्या निर्णयापर्यंत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला टाटा समूहातील कोणत्या पुढच्या नेत्याची कथा पाहायला आवडेल. पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत धन्यवाद.